कनिष्ठ अभियंते अवधूत वडार यांच्या निधनाविषयी त्यांच्या कुटुंबांनी संशय व्यक्त करत तक्रार केल्यानंतर मृत्यूमागचं सत्य बाहेर येईल आणि आपलं पितळ उघडं पडेल म्हणून गोपीचंद पडळकर यांनी या घटनेला वेगळं वळण देण्याचं काम केलं आहे, अशी टीका माजी आमदार विक्रम सावंत यांनी केली. जतमध्ये पडळकर यांच्या विरोधात छत्रपती संभाजी चौक ते जत पोलीस ठाण्यावर काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी सावंत म्हणाले, दरम्यान जत पंचायत समितीचा मनरेगा घोटाळा राज्यभर चर्चेत आला. जतच्या जनतेला योजनेपासून अनेक वर्ष वंचित राहावं लागलं. पुन्हा तोच प्रकार बांधकाम विभागात सुरू होता. काही लोकांना पाठीशी घालण्याचं काम पडळकर करत आहेत. मात्र अवधूत वडार यांच्या मृत्यूचं सत्य जोपर्यंत जनतेसमोर येत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. पोलिसांनी देखील निपक्षपातीपणे तपास करावा. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब म्हणाले, विकासासाठी जनतेनं तुम्हाला निवडून दिलंय, मात्र ती पूर्ण होत नाहीत म्हणून जनतेचं लक्ष वेगळ्या दिशेनं वळविण्याचं काम पडळकर करत आहेत. समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे. यावेळी बाबासाहेब कोडक, महादेव पाटील, रमेश पाटील, स्वप्नील शिंदे, राम सरगर, ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर, आप्पा अण्णासाहेब कोडक, सिद्धू शिरवाड, निलेश बामणे, महादेव अंकलगी, महादेव हिंगमिरे, उत्तम चव्हाण, शिवाजी शिंदे, युवराज निकम, हेमंत खाडे, बंटी दुधाळ, गणी मुल्ला, लक्ष्मण एडके, सचिन जगताप, साहेबा कोळी आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व राजाराम बापू प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.